करतोय. नाणेफेकीचा कौल मात्र जिंकलाय. ए कोण जिंकला? महेश. ए जयेश, जयेश टॉस कोण? वालवटी या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. चला लवकरात लवकर आपला निर्णय सांगायचा आहे वालवटी. आमच्या आयोजकांचा निर्णय अंतिम असणार आहे. 10 चेंडूंचा सामना खेळवला जाईल. प्रत्येक षटक 5 चेंडूंचा असेल आणि 2 षटकांचा सामना असेल. फायनलचा थरार आपण पाहणार आहोत दिघी विरुद्ध वालवटी. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस नक्कीच गोड होताना आपण पाहतोय. दिघी आणि वालवटी या दोन संघादरम्यान आपण हा सामना पाहणार आहोत. चला निर्णय द्यायचा आहे. रोहन बॅटिंग, thank you. चला दिघी आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे प्लीज. सूर्यास्ताला चालला आहे. दिघी प्लीज मी आपल्याला विनंती करतो लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. आणि या मॅचचे पहिल्या इनिंगचे समालोचन करतील आमचे परम मित्र, एक श्रीवर्धन तालुक्यातील एक गोड आवाज दिव्यागर येथून अक्षय चोगले.
ठरेल. दरम्यानच्या काळामध्ये एक कडवी संधी देत असताना टॉस कोण जिंकले?
बॉलर कोण? वाळवट.
आफताब वालवटी या संघाने प्रथमतः नाणेफेकीचा कौल या ठिकाणी जिंकलेला आहे आणि
बॅट्समन नाव, बॅट्समन नाव.
या ठिकाणी प्रथमतः वालवटी या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच अर्थ क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं आहे ते म्हणजे दिघी या संघाला. शार्दुल महाडिक समोर वसीम खतीब. काय घडेल काय बिघडेल? पंच सतीश पाटील तयार. Game on. पहिला चेंडू वसीमसाठी. हो हो, पहिला चेंडू आणि कोणते धावे चेंडूवरती येणार नाहीये. डॉट बॉल, निर्धाव चेंडू.
ए आकाश, आकाश, ए आकाश, हिला हटव तिथून, नाही तर पाडेल.
नक्कीच या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजच्या सायकलवरती बसून आपल्या घरापर्यंतचा प्रवास. 4 चेंडू आणि 12 धावा या ठिकाणी धावफलकावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नक्कीच दोन्ही बाजूचे जर आपण वर्णन पाहायला गेलो तर प्रमोद सर एका बाजूला वसीम खतीब आहे, एका बाजूला इसाक आहे, तर दुसऱ्या बाजूला महेश खोपटकर आणि हिराचंद गुणाजी. नक्कीच दिघी गावातील 11 सितारे की वालवटी संघातील सर्व. आणि पुन्हा एकदा सतीश पाटील सरांचा इशारा येतोय, चेंडू जाईल पुन्हा एकदा सीमारेषा पार, आणखीन एक येतोय षटकार. नक्कीच याला म्हणतात हाय व्होल्टेज मॅच. सामना कसा असावा तर खऱ्या अर्थाने वालवटी आणि दिघीसारखा असावा. ओहो, सुरेख चेंडू या ठिकाणी पाहायला मिळाला, परंतु कोणतेही दाद या ठिकाणी देणार नाहीये त्या चेंडूला सतीश पाटील सर. नक्कीच कालच्या आणि आजच्या दिवसामध्ये ज्या पद्धतीने अतिशय उत्कृष्ट रीतीने पंच म्हणून कामगिरी पाहिली
दुसरा बॉल आला ना का तोच बॉलर आहे?
महेश खोपटकर, ज्याची चर्चा समस्त रायगड जिल्ह्यामध्ये आहे तोच महेश.
2 बॉल ना जरा. किती बॉलची ओव्हर आहे? 5.
3 चेंडू आणि 19 धावा आतापर्यंत झालेल्या आहेत. अंतिम 2 चेंडूंचा खेळ येणं बाकी असेल. नक्कीच याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. अर्थात ज्या क्षणासाठी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, अगदी काहीच एक धाव नक्कीच पूर्ण करतील. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि इसाक झाला धावात. नक्कीच रनआउटलाच क्रिकेटच्या भाषेमध्ये आत्महत्या सुद्धा म्हटली जाते. म्हणजे ज्या ठिकाणी धाव घेण्याची आवश्यकता नव्हती त्या ठिकाणी 2 धावांचा प्रयत्न केला आणि त्याच पावलाने तंबूत परतण्याचा या ठिकाणी प्रवास आपण पाहिलात. आणि मला वाटते वालवटी एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं रोहन मस्कर, पनीर गावातील याच भूमीतील हा खेळाडू, परंतु वालवटी संघासाठी आता खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. हणारतीने खेळला आहे, पॉइंट कव्हरच्या रिजन मध्ये घेऊन काढला. किती धाव मिळतील? एक धाव, दुसऱ्या धावांचा प्रयत्न आणि रोहन मस्कर त्याच पावली माघारी. धावात.
21 21.
नक्कीच या ठिकाणी धावफलकावरती 21 धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. 21 धावा. गणपती बाप्पाला सुद्धा 21 दुर्वा, 21 मोदक आणि 21 हा एक शुभ अंक मानला जातो. परंतु आजच्या या दिवसामध्ये, आजच्या या संध्याकाळी नक्की गणपती बाप्पा कुठल्या संघाला प्रसाद देतोय आणि कुठल्या संघाला आपल्या घरचा आहेर देतोय हे सुद्धा पाहावं लागेल. नक्कीच या ठिकाणी जो कोणताही संघ पराजित जरी झाला असेल तरी सुद्धा रिकाम्या हाताने कोणताही संघ या ठिकाणी जाणार नाहीये, कारण का या स्पर्धेची प्रथम इनामी राशी आपण पाहतोय रोख रक्कम 33,333 रुपये व भव्य चषक. नक्कीच आजच्या या दिवसामध्ये, आजच्या रात्रीमध्ये आपल्या घरापर्यंतचा प्रवास या नव्या कोऱ्या सायकलीवरती बसून कोण करतोय हे सुद्धा पाहावं लागेल. तुर्तास मी समालोचक अक्षय चोगले आपल्या सर्वांमधून या ठिकाणी निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपण बोलतोय रोमेश वाघे सर, ज्यांचा आवाज आपण आज समस्त श्रीवर्धन तालुक्यामध्येच नाही तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐकतो, तेच रोमेश वाघे सर आपण बोलतोय त्यांच्याकडे. धन्यवाद.
Thank you अक्षय. नक्कीच अक्षय चोगले यांच्या सुमधुर आवाजात आपण पहिल्या इनिंगचं सत्रात, पहिल्या सत्राचं आपण समालोचन ऐकलं. आता आपण वळतो दुसऱ्या सत्राकडे. पाहूया जिंकण्यासाठी आपण जर पाहिलं तर कितला विनार रे?
नेट संपला. 22 रन 22.
10 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता असताना पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत. तर मागच्या मॅचमध्ये सेमीफायनलमध्ये आपण जर पाहिलं तर या दोन्ही फलंदाजांनी तब्बल 35 धावा बनवल्या होत्या आपल्या फलंदाजी करताना. त्याच प्रकारची फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल का? आपण पाहतो फायनलचा थरार, दोन्ही फलंदाज मैदानात दाखल झाला. अर्थातच गुरु शिष्याची जोडी मैदानात दाखल झाली, महेश कोपटकर आणि हिराचंद गुनाजी. आणि गोलंदाज आला तो म्हणजे इसाक. नक्कीच सुंदर सामना आपल्याला पाहायला मिळेल. महेश विरुद्ध इसाक, इसाक विरुद्ध महेश असा सामना मैदानात दाखल. पहिला चेंडू त्याला दोन्ही फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज आणि सुंदर चेंडू वळवलाय. पाहूया चेंडू मात्र महेशला कळलाय नाहीये, परंतु एक धाव निश्चितच मिळेल. एका धावेने खातं खोललं आपलं आपल्या संघाचं. आणि आता मात्र फलंदाजी साठी तो म्हणजे हिराचंद गुनाजी, आमचे परममित्र हिराचंद फलंदाजी करण्यासाठी सज्ज. नक्कीच सेमीफायनलच्या मॅच मध्ये 15 चेंडूमध्ये तब्बल 20 धावा बनवल्या होत्या, तो फलंदाज मैदानात दाखल. आणि पुन्हा एकदा बॅटची आतली एज घेतली, धाव एक धाव नक्कीच मिळेल. एका धावेच्या म्हणजे संघाच्या धावसंख्येत वाढ, संघाच्या धावसंख्येत जाऊन पोहोचते ती म्हणजे 2 चेंडू आणि 2 धावा.
बॉल जास्त निकाल लागला त्याला आता.
जिंकण्यासाठी आपण जर पाहिलं तर 8 चेंडू 20 धावांची आवश्यकता. इसाक पंचांच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करतायत, तर पाहूया इसाक. आणि आता मात्र फलंदाज महेश बीट होतोय. कोणतीही धाव चेंडू येत नाहीये, कोणतंही नुकसान चेंडू होत नाहीये. 3 चेंडू 2 धावा मात्र झाल्यात. चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज गोलंदाज इसाक. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल, कशा प्रकारे फटकेबाजी करेल. या चेंडूवर मोठा फटका येणे गरजेचं आहे. आणि आता मात्र जोरदार अपील, परंतु पंचांचा त्या अपीलचा पंचांवर काही दबाव नाहीये, काही फरक पडत नाहीये. पंच अपील फेटाळून लावताय तर चेंडू निर्धाव जातो, कोणती धावे चेंडू येत नाहीये, कोणतेही नुकसान चेंडू होत नाहीये. चेंडू जातो यष्टी रक्षकाकडे. बाकीचं काम यष्टी रक्षकाने पूर्ण केलेलं आहे. पुन्हा एकदा पाहूया, शेवटचा चेंडू फेकण्यासाठी सज्ज. धावसंख्या 3, 4 चेंडू आणि 2 धावा. आणि आता मात्र उडवला लेग साईडच्या दिशेने. बाद होतो, एक मोठा झटका लागतो महेशच्या रूपात. महेशची जागा सांभाळण्यासाठी तो म्हणजे शार्दूल. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ती म्हणजे 2 धावा. जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. नक्कीच सेमीफायनल आपण पहिली, दुसरी सेमीफायनल आपण जर पाहिली तर त्या शेवटच्या 5 चेंडूमध्ये 20 धावा बनवल्या होत्या. फायनलच्या मॅच मध्ये सुद्धा हिराचंद 20 धावा बनवेल का? आणि गोलंदाजी साठी तो म्हणजे रोहन. घरच्या मैदानात घरच्या प्रेक्षकांसमोर कशा प्रकारे खेळी करतो रोहन, नक्कीच सर्वांची नजर असणार आहे रोहनच्या गोलंदाजीवर सुद्धा. नक्कीच खूप मोठे मोठे टुर्नामेंट रोहनला खेळताना आपण युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा पाहतो, परंतु आज त्याचा खेळ आपण घरच्या मैदानात आणि घरच्या प्रेक्षकांसमोर पाहणार आहोत. कशा प्रकारची खेळी करतो पाहूया. पंचांच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करण्यासाठी सज्ज. पहिलाच चेंडू पंच दंडित करतायत एका धावेने रोहनला. थोडीशी दिशा भरकटताना दिसतायत तर रोहन. नक्कीच आपण जर पाहिलं तर या पुणेर गावातल्या माता भगिनी सुद्धा खेळ पाहण्यासाठी आलेत. पुन्हा एकदा स्वैर चेंडू घोषित करतायत. संघाची धावसंख्या ती म्हणजे 4 धावा. अजूनही एकही चेंडू झालेला नाहीये. धावसंख्या ती म्हणजे 4. जिंकण्यासाठी आपण जर पाहिलं तर 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता. 5 चेंडू मध्ये 3 षटकार ठोकावे लागतील.
एक धाव तर पूर्ण झाली, दुसरी धाव मिळेल का? एका धावेवर मात्र समाधान मानावं लागतंय. पुन्हा एकदा धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 5 धावा. शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ बाकी. 4 चेंडूमध्ये
17 की 18 रे?
17 धावा बनवाव्या लागतील. एक धाव तर पूर्ण जिंकण्यासाठी 3 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 16 धावांची आवश्यकता. पाहूया. आणि आता मात्र पंच स्वैर चेंडू घोषित करतायत. तर 3 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. शेवटचे 3 चेंडू बाकी. आणि आता मात्र उडवला चेंडू, बराच वेळ आले क्षेत्ररक्षण चेंडूच्या खाली आणि बाद होतो हिराचंद.
लास्ट दोन बॉल ना.
शेवटच्या 2 चेंडूचा खेळ बाकी. रोहन तयार, पाहूया. सुरेख फटका. शेवटचा चेंडू, आता फक्त औपचारिकता राहिली. शेवटचा चेंडू बाकी आणि अभिनंदन, चॅम्पियन ठरतो वालवटी हा संघ. नक्कीच आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.
IPL आहे ना घरातली सिरीज जिंकली. व्हिडिओ अपलोड केले.
सुंदर असे सामने आपण 2 दिवस हे सामने पाहतोय. नक्कीच श्री पुनाई देवी cricket संघ पुणे यांच्या माध्यमातून हे सामने आयोजित करण्यात आले होते.